मान्यवर, माझ्या कवितेचं नाव आहे गजरा. तुझ्या केसात गजरा गजरा माळताना मी हळुवारपणे केसांच्या वाट्या मागे सारत तुझ्या डोळ्यात बघितलं. तुझ्या केसात गजरा माळताना मी हळुवारपणे केसांच्या वाटा मागे सारत तुझ्या डोळ्यात बघितलं. तशी तू लाजली, तू हसली, मी वेडा बघत राहिलो. तशी तू लाजली, मी हसलो, मी वेडा बघत राहिलो. प्रेमाचं गाणं गुणगुणत राहिलो. गजऱ्यानं तू फुलत होती, गजऱ्यानं तू फुलत होती, फुलावाणी दिसत होती. गजऱ्यानं तू फुलत होती, फुलावाणी दिसत होती. धुंद सकाळी मंद वारा आणि तुझा तोरा, मंद सकाळी मंद वारा आणि तुझा तोरा. रंगाबद्दल मी बोलणार नाही, काळा सावळा की गोरा. रंगाबद्दल मी बोलणार नाही, काळा सावळा की गोरा. कारण तुला पाहून मला दिसला होता आकाशी तारा. कारण तुला पाहून मला दिसला होता आकाशी तारा. माझ्या मनातलं आणि तुझ्या ओठातलं सारं काही गजरा बोलत होता. माझ्या मनातलं आणि तुझ्या ओठातलं सारं काही गजरा बोलत होता. प्रेमाची परिभाषा सांगत होता. प्रेमाची परिभाषा सांगत होता. तुझ्यातली ती मी शोधत होतो. तुझ्यातली ती मी शोधत होतो. माझ्यातला मी हरवलो होतो. गजऱ्यानं मला बरंच काही शिकवलं होतं. गजऱ्यानं मला बरंच काही शिकवलं होतं. न बोलता सुद्धा बरंच काही बोलता येत होतं. न बोलता सुद्धा बरंच काही बोलता येत होतं. आणि प्रेम करता येत होतं, प्रेम करता येत होतं. धन्यवाद.